चीड काय माहिती आहे का ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज उद्दिषित असताना देत नाही गोटे नाटे आरोप करतो माननीय न्यायधीला पुढं घालतो कारण हे कालपासून जास्त वातावरण खावलं आहे देवी रपड साबज लक्षात येत नाही काय खवळ नाही नेमकं तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे न्यायालयावर ढकल न्यायालया सांगितलं कायदा तुम्ही आता आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाले दोन तीन दिवस झाली त्याची परवानगी तुमच्याकडेच शिमणार आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी धावशी आहे त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावं लागली बरं परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची एक दिवसाची पर्व जास्ती <laughs> म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाटू काळी की देवेंद्र फडणवीस जाऊन पासून अपमान करतोय मराठ्याचा अभिनंद बघतोय मराठ्यांच्या लक्षात आलं परवानगी देणं सरकारच्या हाताचे कामपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे घेतो याचा अर्थ मराठ्यांचा हा अपमान आहे आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या आणखी सर <laughs> या नारायण रावतो मुख्यमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो तुमच्या हातातली वेळ गेली नाही मागण्याची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांचे पोर जे मुंबईत आहे एवढं जमले पाच हजार म्हणून काठी आणायची नाही मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगत मी सांगू तर त्याला पाच हजार लोकच बसला असाच रात्री खांदा न्यावादे पाच बसून दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठी बसत तुम्ही आम्हाला नाकारवू शकत नाही म्हणून आणि पुणे जिल्हा यांनी गेल्याने तुम्ही एवढी सुद्धा मराठवाड्या नाही एवढी सुद्धा उपनदी उपाशी राहू दिले नाही नाशिक जिल्हा तुमच्या स्वगाकडले रोज जिल्ह्यातून बॅटरी बोलायला मला

खरच येऊन हिंदू विरोधी माणूस जाहीर करायचं शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो मला आहे मुख्यमंत्री साहेब तुमच्या आत मराठीचा सन्मान करा मराठ्यांच्या सगळ्या मागणीची अंमलबजावणी करा मराठीचा अपमान करू नका ही आर्याबरोबर आमचा खवळ आहे तो मला वाटतय पहिले हे फक्त मी तर कपला राज्यात सुद्धा फिरून घेणार नाही तर याला मराठीचा आवाज तुमच्या हातातून गेले नाही मारण्याच्या अंमलबाजवले करा हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावतील पण जर आपण हातात गेला आणि कोराला मुंबई त्रास दिला तर पुणे जिल्हा नारेण गावावरून नगरीवरूनच तुम्ही वलपूर घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतं धन्यवाद